गुलाब आणि निवडुंग. एका वाळवंटात एक गुलाब आणि निवडुंग राहायचे. गुलाब निवडुंगाशी वाईटपणे बोलायची, त्याचा नेहमी अपमान करायची. मी किती सुंदर आहे, तू किती काटेरी आहेस. निवडुंग मात्र शांत राहायचा. एका उन्हाळ्यात पाण्याची टंचाई झाली. गुलाबाला पाणी मिळालं नाही. त्याच्या पाकळ्या हळूहळू सुकल्या आणि गळून पडल्या. निवडुंगाला मात्र जगण्यासाठी पाण्याची फारशी गरज नसते. निवडुंगात पाणी साठवायची क्षमता असते. मागच्या पावसात त्याने खूप पाणी साठवले असते. अनेक चिमण्यांना ह्याचा फायदा झाला. एवढ्या गरमीत निवडुंगाचे पाणी महत्वाचे ठरले. गुलाब निवडुंगाला म्हणतो, मला माफ कर, मी तुझा अपमान केला. मी मरत आहे. मला थोडे पाणी देऊन मदत करशील का प्लीज? निवडुंग प्रेमळ असल्यामुळे म्हणतो, ठीक आहे गुलाबताई, हे घे पाणी. कथेचं तात्पर्य, कोणालाही त्याच्या दिसण्यावरून पारखू नये.